नमस्कार, आज आपण इयत्ता पहिली मंथन प्रज्ञाशोध परीक्षा यामधील इंग्रजी विषयांचे सर्व घटक ओळीनं क्रमाने पाहणार आहोत. आज आपण घटक पाहणार आहोत अल्फाबेट. हा संपूर्ण घटक काय आहे आणि मुलांकडून याचा सराव कसा करून घ्यायचा हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. अल्फाबेट या घटकामध्ये कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटर, पण इथं काय म्हणायचं याला की मोठ्या लिपीतील अक्षरे आणि लहान लिपीतील अक्षरे. हे अगोदर मुलांना सर्व मोठ्या लिपीतील अक्षरे व लहान लिपीतील अक्षरे यांचा अक्षरगटांनुसार यांचा सराव द्या किंवा असा ओळीनं दिला तरी चालेल, पण मुलांना कॅपिटल लेटर म्हणजेच काय मोठ्या लिपीतील अक्षरे आणि लहान लिपीतील अक्षरे लिहिता येणं वाचता येणं अगदी गरजेचं आहे. त्याच्यावरूनच हा संपूर्ण घटक आहे. हा संपूर्ण घटक काय आहे तर आपण थोडक्यात पाहूयात. आता बघा, खालीलपैकी कोणत्या शब्दात ए हे अक्षर नाही? मग इथं काय आहे स्मॉल ए नाही असं विचारले. इथं बघायचं आहे विचारले की नाही विचारले. इथं आहे का बघूयात आपण. आहे. इथं आहे का? आहे. याच्यामध्ये आहे का? नाही. तर या प्रश्नाचा पर्याय क्रमांक 3 मध्ये ए हे अक्षर नाही. मुलांनी पर्याय क्रमांक 3ला गोल करायचा आहे. आता पुढचे प्रश्न पाहूयात. सर्व प्रश्न पाहणार आहोत आपण. खालीलपैकी कोणते अक्षर लहान लिपीतील आहे? आता हे आहेत कॅपिटल लेटर, हे आहेत स्मॉल लेटर. याचा सराव दिल्यानंतरच हा घटक घ्यायचा आहे, तोपर्यंत हा घटक अजिबात घ्यायचा नाही. आपण पाहूयात, एफ कॅपिटल आहे, वाय कॅपिटल आहे, इथे you capital आहे आणि एच मात्र लहान लिपीतील आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे. 3 नंबर पर्यायाला गोल करायचा आहे. खालीलपैकी कोणते अक्षर मोठ्या लिपीतील आहे? इथं कॅपिटल लेटर कोणतं आहे विचारले, एक्स, के, क्यू की डी. आता हे एक्स, के आणि क्यू हे स्मॉल लेटर आहेत आणि डी हे कॅपिटल लेटर आहे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक आहे 4. खालीलपैकी कोणत्या अक्षरांची जोडी जुळत नाही? कॅपिटल लेटर आणि स्मॉल लेटरच्या जोड्या इथं दिलेत आणि कोणती जुळत नाही हे बघायचे. कॅपिटल एम स्मॉल एम ही बरोबर आहे, कॅपिटल एस स्मॉल एस बरोबर आहे, कॅपिटल जे स्मॉल जे बरोबर आहे आणि हे कॅपिटल पी आहे, स्मॉल मात्र क्यू आहे, त्यामुळे ही जोडी जुळत नाही. खालीलपैकी टी या उच्चाराचे अक्षर कोणते? तर हे बघा, हे आहे टी या अक्षरा, टी उच्चाराचे अक्षर हे आहे टी. आता हे गेल्या वर्षी आमच्या विद्यार्थिनीने इथं खुणा करून ठेवलेत, तुम्ही मात्र खुणा करून द्यायच्या नाहीत. मी मराठीत सांगितले खुणा का करून द्यायच्या नाहीत, कारण मुलांना जेव्हा हे प्रश्नोत्तरे सोडून होतात तेव्हा मुलांनी इथं वही किंवा हात ठेवायचा आहे आणि हे प्रश्न वाचून उत्तरं शोधण्याचा पटपट पटपट रिव्हिजनच्या वेळेस सराव करायचा आहे. पुढचा प्रश्न बघूयात. खालीलपैकी कोणत्या शब्दाचा शेवट वेगळ्या अक्षराने झाला आहे? याचा टीनी झालाय, याचा टीनी शेवट झालाय, याचा एननी झालाय आणि याचा टीनी झालाय. म्हणजे वेगळ्या अक्षराने शेवट कोणत्या शब्दाचा झालेला आहे तर पॅन या शब्दाचा झालेला आहे. एन या अक्षराचे लहान लिपीतील अक्षर कोणते? तर हे बघा इथं आहे एनचं लहान लिपीतील अक्षर, हे कॅपिटल लेटर, हे स्मॉल लेटर.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी मोठ्या लिपीतील अक्षर कोणते? इथं पण बघायचं आहे, कॅपिटल आर इथं आहे. खालीलपैकी वेगळ्या अक्षरांनी सुरुवात होणारा शब्द कोणता? वेगळा अक्षर, अगोदर शब्द बघायचे की कोणत्या अक्षराने होत आहेत. हा डीनी सुरुवात झालाय शब्द, हा डीनी झालाय, हा पण डीने झालाय. वेगळ्यानं कोणता झालाय? हा शब्द आहे, टीनी सुरुवात झाली, त्यामुळे उत्तर हे आहे. सोबतच्या आकारात कोणते अक्षर लपले आहे? ऑफकोर्स इथं एफ बघा, एफ अक्षर लपलेलं आहे. सोबतच्या आकारात कोणते अक्षर लपले आहे? इथं दिलेली अक्षरं पर्यायात पाहायची आणि हा आकार कोण म्हणजे या आकृतीमध्ये यातला कोणता आकार सापडतोय बघायचं, तर एच लेटरचा आकार या आकृतीमध्ये सापडत आहे. परत बघा, खालीलपैकी कोणत्या शब्दात आर हे अक्षर नाही? व्यवस्थित पाहायचे, नाही विचारले का आहे विचारले, तर त्यांनी नाही विचारले. इथं आर आहे का? आहे. याच्यात आहे का? आहे. याच्यात आहे का आर? तर नाही. पी ई ए आणि एस आहे, आर नाही. इथं आर आहे का? आहे. मग आपलं बरोबर पर्याय काय आहे? पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघा, शेजारील चित्रात कोणते अक्षर लपले आहे? कोणते लपले आहे बघा, इथं समोरच दिसते व्ही, इथं आहे व्ही. खालीलपैकी चुकीचे अक्षर कोणते? U T B. आता इथं अक्षरच दिलेलं नाही, त्यामुळे हा प्रश्न प्रिंटिंगमध्ये चूक असेल. दोन्ही लिपीतील अक्षरांच्या जोड्यापैकी कोणती जोडी सारख्या दिसणाऱ्या अक्षरांची नाही? सारख्या दिसणाऱ्या, आता इथं कॅपिटल आणि स्मॉल लेटर सगळे बरोबर दिलेत, पण काही इंग्रजीमध्ये लेटर असे आहेत ते कॅपिटल पण असंच आहे आणि स्मॉल पण तसंच आहे. मग इथं बघा व्ही व्ही सेमच आहे, capital small, W W capital small same आहे, X X capital small same आहे, पण जी आणि जी कॅपिटल स्मॉल आहे पण एकसारखे लिहायचे काही अक्षरं नाहीत. मग ह्यातला वेगळं काय विचारले त्यांनी की दोन्ही लिपीतील अक्षरांच्या जोड्यापैकी कोणती जोडी सारख्या दिसणाऱ्या अक्षरांची नाही? कोणती आहे तर जी. खालीलपैकी कोणत्या शब्दातील मधले अक्षर वेगळे आहे? याच्यामध्ये ओ आहे, याच्यात ए आहे, याच्यात ओ आणि याच्यात ओ. मग यातलं मधलं अक्षर, मधलं अक्षर म्हणजे दोन अक्षरांच्या मध्यभागी असणारं, मग हे अक्षर या शब्दामधील मधलं अक्षर वेगळं आहे. एफ या अक्षराने लहान लिपीतील योग्य अक्षर कोणते? एफचं स्मॉल लेटर कुठं आहे बघा, बघा इथं आहे पर्याय क्रमांक 4मध्ये. खालीलपैकी कोणता शब्द कॅपिटल अक्षराने सुरू होतो? हा स्मॉलने झाला आहे, हा स्मॉलने झाला आहे, बघा हा कॅपिटलने झालेला आहे. अशा पद्धतीनं हा संपूर्ण घटक आहे. मुलांकडून सोडवून घ्या. पहिला घटक इंग्रजीचा अतिशय सोपा आहे, जास्ती चॅलेंजिंग नाही. काळजीपूर्वक फक्त मुलांना सोडवायला सांगा. भेटूयात पुढील घटकांमध्ये. वर्णाक्षराने योग्य पद्धतीने लिहिणे हे कसं करायचं हे पाहूयात पुढील घटकात. तोपर्यंत पहिल्या घटकाचा सराव करत राहा.